नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण उन्हाळा स्पेशल एकदम चटपटीत अशी कैरी डाळ म्हणजेच आंबे डाळ बनवणार आहोत. खूपच चटपटीत होते आणि तितकीच झटपटही बनते. तर चला सुरू करूया मग. तर कैरी डाळ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता ही छान भिजलेली आहे. त्याचसोबत मी इथं घेतलेली आहे एक कैरी स्वच्छ धुवून तिला मी सालीसहित किसून घेतलेलं आहे. तर तो तीन टेबलस्पून मी किस इथे यूज करणार आहे. कैरी थोडीशी आंबट आहे त्यामुळे कैरीचा जो किस आहे ते मी फक्त तीन टेबलस्पून यूज केलेला आहे. तुमची कैरी जास्त आंबट नसेल तर तुम्ही आणखीन थोडी जास्त घेऊ शकता किंवा तुम्हाला जर जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही आणखीन थोडी कमी पण करू शकता. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आपली जी चणा डाळ आहे ती स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून ॲड केलेली आहे. त्याचसोबत त्यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घातलेलं आहे आणि लागल लागलं तर एखादी दोन चमचे पाणी घालून आपण ही डाळ मिक्सरला बारीक करून घेऊया. तर दोन टेबलस्पून पाण्याचा वापर मी करून ही डाळ जी आहे ते मिक्सरला जाडसर वाटून घेतली आहे. एकदम बारीक पेस्ट केलेली नाही आहे, थोडीशी जाडसरच आहे. तर अशी डाळ आपण वाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळीची कन्सिस्टन्सी. दोन टेबलस्पून मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे. तर डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर आता आपण या डाळीमध्ये घालणार आहोत आपण जी किसून घेतलेली कैरी आहे ती कैरी यामध्ये ॲड करूया. कैरी तुम्ही मिक्सरला डाळीसोबत वाटू शकता, पण जेव्हा कैरी दाताखाली येते अशी किसलेली तेव्हा खूप छान लागते, त्यामुळे मी इथे किसून कैरीचा किस यामध्ये ॲड केलेला आहे. तर आता मी याला मिक्स केलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचा साखर. जो आपली कैरी आहे त्याचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी इथे मी एक चमचा साखर ॲड केलेली आहे. त्यासोबत चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आणि यालाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यासाठी आपण फोडणी करून घेऊया. याला तोपर्यंत साईडला ठेवून देऊया. तर फोडणीसाठी गॅसवर मी एक छोटी कढाई ठेवलेली आहे आणि त्या कढाईमध्ये मी ॲड करले केलेलं आहे तीन टेबलस्पून तेल. तेलाला आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की त्यामध्ये मी घालते एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. जिरे मोहरी आपली छान तडतडली आहे. तर आता यामध्ये मी घालणार आहे थोडासा हिंग कढीपत्त्याची काही पानं आणि दोन सुक्या मिरच्या, मी सुक्या लाल मिरच्या आहेत त्या तोडून घेतलेल्या आहेत. मिरच्या ऑप्शनल आहेत, आपण हिरवी मिरची ऑलरेडी घातलेली आहे, पण दिसायला छान दिसतं त्यासाठी मी इथं सुक्या लाल मिरच्या ॲड केलेल्या आहेत. तर गॅस बंद करून आपली फोडणी थोडीशी थंड करून घेतलेली आहे आणि आपल्या डाळीमध्ये मी घातलेली आहे कोथिंबीर. आपली जी फोडणी आहे ती जास्त थंड झालेली नाही आहे, थोडी थंड झालेली आहे. तर त्यामध्ये मी घालते आता हळद. जर तुम्ही जास्त गरम असताना जर हळद घातली तर आपली हळद जी आहे ती करपून जाते, त्यामुळे थोडं तेल थंड झाल्यानंतर मी यामध्ये हॅड हळद घातलेली आहे आणि आता ही फोडणी आपण आपल्या डाळीमध्ये ॲड केलेली आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया. हळदीमुळे कलर खूप सुंदर येतो आणि आपण ज्या सुक्या लाल मिरच्या टाकल्या होत्या त्यामुळे ती दिसायलाही छान दिसते. तुम्ही याऐवजी हिरवी मिरची पण ॲड करू शकता किंवा नाही केलं तरीही चालेल, कारण आपण मिरची डाळ वाटते वेळेस घातलेली आहे. तर याला मी छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे, कलरही मस्त दिसत आहे. तुम्ही बघू शकता एकदम चटपटीत लागते ही कैरी डाळ. नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे आणि तितकी चटपटीत आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळेल. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.